नमस्कार मंडळी, मी सौरभ चोगले तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. सध्या कोकणामध्ये शिमग्याची धामधूम चालू आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत. 9 तालुक्यांमध्ये shimga महोत्सव साजरी करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. गुहागर म्हटलं की शिमग्यामध्ये डोळ्यासमोर येतो तो म्हणजे sankasur. असाच एक संकासुराचा नाच आणि भोवनीवरचे फिरते खेळ आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता देवळामध्ये आलोय. तुम्ही बघितलं असेलच नाच झालाय आणि देवकळी भोवनीला निघण्यापूर्वी आता देवळामध्ये अर्ज लावला जाईल बघा.
ऐशीबाई shimga shimga करताना ऐशीबाई हे दिवस दाखवले. आज ऐशीबाई खरोखरच नवीन तोरण ऐशीबाई तमास करी तुझी ऐशीबाई खरोखरच भिक्षा मागायला निघाले. ते ऐशीबाई जसे भरलेले जात आहेत तशी ऐशीबाई भरलेली आणशी.
तर मंडळी, आता भोवनीला निघण्याची वेळ झाली. आता सगळे फागपंचमीच्या पहिल्या होमाच्या पाया पडतील आणि निघूया भोवनीवर.
आता देवळातून निघाला, आता सगळे जाणार नागदेवाडी या गावी जाणार आहोत. आता हा पहिलाच दिवस असणार आहे भोवणीवरचा. आता मागून सगळे येत आहेत, चला जाऊया.
घेतलंय.
नाही ना, अजिबात नाही, अजिबात नाही.
अगं बाई, असं हे बघून सांगतो काय तर.
त्या भेटली तर बघा संपनी
काय केलं नाही, मी नाही केलं. कॅश नाही का? अरे गुगल पे,
घेतलं का? धर, धर.
50 तरी घे, 50 तरी घे.
50.
गुगल पे घेतलं तर गुगल पे.
मला दे मला.
जोरात ना अजून.
21 मार्च 2024 आजचा दुसरा दिवस आहे भोवणीवर खेळी खेळण्याचा. आज खेळी वेलदूर या गावी जाणार आहेत आणि वेलदूर गावातील इतर वाड्यासुद्धा आज करणार. मित्रांनो, आता विश्रांतीची वेळ झाली आहे, आता जेवलो. आज सकाळी मला व्हिडिओ रेकॉर्ड करायला भेटलं नाही, कारण मी sankasur बनलेलो, त्यामुळे मोबाईल माझ्याकडे नव्हता. एकाला सांगितलेलं की व्हिडिओ शूट कर म्हणून, ते मी एकदा नाचताना व्हिडिओ शूट झाले. तर वेलदूर गावातल्या दोन वाड्या आज सकाळी झालेल्या आहेत, घरटवाडी आणि जावळेवाडी. आणि आता बघताय नवनगरला आलो आहे, थोडी विश्रांतीनंतर पुन्हा सुरुवात होईल. हे बघा इथं आलो आहे, इथं विश्रांतीचे ठिकाण आहे.
उद्या म्हणजे एकूण 3 दिवस आम्ही 4 दिवस भोवणीवर असणार आहोत. शनिवारी हा शेवटचा दिवस असणार आहे. तसे उद्या आम्ही जाणार आहोत गुहागरला. उद्या परवा 2 दिवस गुहागरला असणार आहे. कुठल्या गाडीत? या मला वाटलं झोपलायस तू. कशाला तिथं उंगल्या करतोयस, गप. हे काय करतात दोघं? हा बघ, कैरी कैरी आहे हातात. हा कैरी आहे.